आई आजी रमाला बोलते की आरोहीची इच्छा पूर्ण करशील ना रमा तू? तू रमा बनवशील ना ती आरोहीच्या फ्रेंडसाठी स्वयंपाक? तेव्हा आरोही म्हणते, आई तू बनवशील ना? तू खूप छान स्वयंपाक बनवते ना, बनवशील ना माझ्या फ्रेंडसाठी स्वयंपाक? आई प्लीज प्लीज तू बनव ना काहीतरी स्वयंपाक माझ्या फ्रेंडसाठी. आता आरोही खूप विनंती करते. आता मात्र तारा म्हणते की अगं तुझी आई नाही बनवू शकणार इथे स्वयंपाक. तर आता आई आजी रमाकडे बघत असते, रमा काहीही बोलत नाही. तेव्हा आई आजी म्हणते, रमा काय झालं तुला? आणि मग इथे आई आजी आरोहीला बोलतात की अगं तुझी आई खूप छान स्वयंपाक बनवते, तिच्या हाताला खूप छान चव आहे. तेव्हा आता रमा म्हणते, ठीक आहे, तुझ्या फ्रेंडसाठी मी काहीतरी हेल्दी बनवेल. तेव्हा आता तारा बोलते की अगं आरोही, तुझ्या फ्रेंडसाठी तुझी आई काहीतरी हेल्दी बनवणार आहे, खूप छान बनवणार आहे, ऑल the best. आणि मग आता मात्र तारा इथे रमाला ऑल the best म्हणते. तेव्हा आता रमा आरोहीला म्हणते की आरोही बाळा, तुझ्या फ्रेंडसाठी मी खूप छान असं हेल्दी काहीतरी बनवू का? तेव्हा मात्र आरोही म्हणते, तू काही पण बनव आई, पण बनव माझ्या फ्रेंडसाठी काहीतरी. आणि मग या मज्जा आता असं आरोही खूप खुश होते, रमा स्वयंपाक बनवणार असते. आता मात्र इथे तारा इथे रमाला बोलते की ठीक आहे, कर स्वयंपाक, ऑल the best. आता इथे आरोही बाबाला फोन करते. तेव्हा आता आरोही म्हणते की बाबा, इथे मी आरोही बोलते आहे आणि आता आई माझे फ्रेंड येत आहे, गोलू पण येत आहे बाबा. तर आरोही छान असं फ्रेंडचं कौतुक करत असते. अक्षय म्हणतो, अगं काय? अक्षय खूप खुशमध्ये आरोहीबरोबर बोलत असतो. तेव्हा आता तुझ्या फ्रेंडसाठी मी इथूनच काहीतरी पाठवून देतो आणि बघ आता सगळ्यांना आणि मजा करा. तेव्हा आरोही म्हणते, नाही बाबा, इथे आई सगळा स्वयंपाक बनवणार आहे. तेव्हा अक्षय बोलतो की काय, रमा स्वयंपाक बनवणार आहे आणि रमा बनवणार आहे का? तेव्हा मात्र आता आरोही म्हणते, ती खूप छान स्वयंपाक बनवणार आहे इथे माझ्या फ्रेंडसाठी, ती बोलली आहे की मी करणार आहे तुझ्या फ्रेंडसाठी स्वयंपाक. तर आता इथे अक्षय म्हणतो, अगं हो, तुझी आई खरंच खूप छान कुक आहे आणि तिच्या हाताला खूप छान चव आहे. तेव्हा मात्र आरोही खूप खुश होते. आरोहीला आता माहिती आहे की आई स्वयंपाक बनवणार आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काळजी करू नको, तुझी आई छान स्वयंपाक बनवेल आणि ती याआधीही खूप छान स्वयंपाक बनवायची, तिच्या हाताला खूप छान चव आहे, त्यामुळे ती बनवेल. तेव्हा मात्र आरोही म्हणते, ठीक आहे बाबा. आरोही खूप खुश असते. आता इकडे अक्षय म्हणतो की हे सगळं साई आणि रमा मॅडमला पाठवलं का तुम्ही? तेव्हा इथे ते म्हणतात की अहो रमा मॅडमने कधी स्वयंपाक केलेला नाही, त्यांना स्वयंपाक येतो की नाही ते देखील माहिती नाही आहे. अक्षयला हे ऐकून आश्चर्यच होतं. अक्षय म्हणतो, रमाला स्वयंपाक येत नाही असं होऊ शकत नाही. आता रमा इकडे विचार करत असते की आता मात्र मी 7 वर्षापासून स्वयंपाक केलेला नाही आणि कसं कारण की रमा रमा अक्षयला जोडणारा धागा म्हणजे स्वयंपाकघर, कुक हे होतं. त्याच्यामुळे आता रमा म्हणते की खरंच मी माझ्या मुलीने पहिल्यांदा माझ्याकडे काहीतरी मागितलं आहे आणि मी तिला देऊ शकेन की नाही हे रमाला कळत नाही. आता मात्र इथे अक्षय इंटरव्ह्यू बघतो रमाची, तेव्हा रमाने सांगितलेलं असतं की मी जर स्वयंपाक का करत नाही, कारण की ती तिच्या भूतकाळात रमते म्हणून तिने स्वयंपाक सोडलेला असतो. अक्षय म्हणतो आता मात्र काहीतरी मलाच काहीतरी करायला हवं, काय करायला हवं, तिला फोन करू का, तिला सांगू का, असं अक्षय विचार करत असतो. इकडे आई आजी रमाच्या रूममध्ये येतात. तेव्हा आई आजी म्हणते काय झालं रमा, का एवढा विचार करत आहे? तेव्हा इथे रमा सांगते की आयाजी 7 वर्षापासून मी स्वयंपाकघरात गेले नाही, स्वयंपाकघरात पाऊलसुद्धा टाकलं नाही, कारण की मी जेव्हा स्वयंपाकघरात जाते ना तेव्हा मला माझा भूतकाळ आठवतो आणि रमा अक्षयला जोडणारा धागा म्हणजे स्वयंपाक, कुकिंग होतं, म्हणून मी हे सगळं सोडलं आहे. तेव्हा आई आजी म्हणते खरंच तुम्हाला वेगळी करणारी मी आहे आणि खरंच तुझ्या हातामध्ये इतकी चव आहे ना ती कुणाच्याच हातात नाही रमा. तेव्हा इथे रमा म्हणते की माझ्या मुलीने आज पहिल्यांदा माझ्याकडे काहीतरी मागितलं आहे आई आजी, पण मी देऊ शकत नाही आहे तिला, मी करू शकेन का नाही हे सुद्धा मला माहिती नाही आहे, असं रमा आई आजीला सांगत असते. कारण की हे मी जेव्हा स्वयंपाक करते ना त्यावेळी मला अक्षयच्या आठवणी येतात आणि स्वयंपाक घर म्हणजे आमच्या दोघांच्या खूप आठवणी त्यामध्ये रमलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी नाही करू शकेन की नाही हे मला माहिती नाही. तेव्हा आता आई आजी म्हणतात की अगं रमा, तुम्हाला जोडणारा धागा म्हणजेच स्वयंपाक होता आणि तू खरंच खूप छान स्वयंपाक करते आणि तू करून दाखवशील, आरोहीच्या फ्रेंडसाठी तू स्वयंपाक कर आणि खरंच मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्हाला वेगळं करणारी मीच होते गं त्यावेळेस, पण खरंच मी चुकले. आणि इथे आई आजी रमाची माफी मागते. तेव्हा रमा म्हणते नका माफी मागू, पण मी नक्की प्रयत्न करणार आहे माझ्या आरोहीसाठी. आरोहीसाठी रमा स्वयंपाक करायला तयार होते. तेव्हा मात्र इथे रमा म्हणते की 7 वर्षे जेव्हा मी गेले ना घर सोडून तेव्हा मी काहीच केलं नाही, 7 वर्ष मी स्वयंपाकापासून बाजूला राहिले आहे, कारण की मला खूप आठवण यायची, मला रडायला यायचं, माझे डोळे भरून यायचे. आणि आई आजी म्हणतात खरंच रमा तू किती चांगली आहेस, खरंच तुमच्या दोघांना वेगळी करणारी मी आहे, मला खरंच मी खूप चुकले आहे आणि मला माफ कर. तेव्हा रमा म्हणते जेव्हा जेव्हा मी स्वयंपाकघरात गेले तेव्हा तेव्हा मला अक्षयची आठवण आलेली आहे. आता अक्षय मात्र म्हणतो की इथे रमासाठी काहीतरी करायला हवं, तिला फोन करू का, तिला फोन जर केला तर ती म्हणेल की मला फोन केला, असं तर असं काय करू की जेणेकरून मी रमापर्यंत काहीतरी मेसेज पोचवू शकेल. तेव्हा मात्र आता इथे अक्षय रमाला मेसेज करतो की रमा तू एक उत्तम कुक आहे आणि तू खूप छान स्वयंपाक करू शकतेस आणि तू तुझ्या मुलीसाठी नक्कीच हे करू शकशील आणि ऑल the best असं करून रमाला आता अक्षयने इथे मोबाईलवर मेसेज पाठवलेला असतो. आता अक्षयला माहिती असतं की रमा 7 वर्ष स्वयंपाकापासून बाजूला राहिलेली आहे, हे तिथल्या स्टाफपासून अक्षयला समजलेलं असतं. तेव्हा आता रमाने मेसेज रेकॉर्डिंग करून रमाला इथे पाठवलेला असतो आणि मग इथे रमा तो अक्षयचा मेसेज बघते मोबाईलवरती, तेव्हा रमाला खूप आधार येतो. रमा तो मेसेज वाचते की खरंच यांनी माझ्यासाठी मेसेज पाठवला आणि खरंच मी एक उत्तम कुक होते, खूप छान स्वयंपाक बनवायचे. आता माझ्या मुलीसाठी मी हे करणारच आहे, मी स्वयंपाक करून दाखवणार आहे. आता इकडे इरावती मोबाईलवरती गेम खेळत असते. मालविका येते तर इथे इरावती म्हणते की आता मात्र स्वयंपाक रमाचा होऊ शकत नाही चांगला, कारण की 7 वर्षापासून रमाने स्वयंपाक केलेला नाही आहे. आता मात्र तुला असं करायचं आहे मालविका, त्या ताराला सांगायचं आहे. आणि ताराला इथे मालविका म्हणते म्हणजे आता आपण ताराच्या खांद्यावर बंदूक ठेवून रमाला डिस्टर्ब करायचे आहे स्वयंपाकात असं. आता इरावती म्हणते की ताराला सांगून रमाला इरिटेट करायचं आहे आणि रमा मग बघ कशी तिचं स्वयंपाकात लक्ष लागणार नाही आणि सगळा स्वयंपाक तिच्याकडून बिघडला जाणार आहे आणि हेच तर आपल्याला हवं आहे. आणि मग रमाचा जेव्हा स्वयंपाक बिघडेल तेव्हा आरोहीला राग येईल. तेव्हा मालविका म्हणते ठीक आहे, आता ताराला सांगून आपण असंच करूया. आता इथे इरावती म्हणते बघ आता या रमाची मज्जाच येणार आहे, ती रमा स्वयंपाक करूच शकणार नाही आणि आता हे काम आपल्याला ताराकडून करून घ्यायचं आहे. आता बघ त्या रमाची मज्जा येणार आहे. आता रमा स्वयंपाकघरात आलेली असते. स्वयंपाकघरात पाऊल ठेवताच रमा स्वयंपाक पाया पडते आणि तिला त्या स्वयंपाकघरात येताच ती कशा आठवणीत रमून जाते. तिचा भूतकाळ तिला आठवायला लागतो. रमा अक्षयची तिला आठवण येत असते. तेव्हा रमा शेगडीला हात लावते. ते शेगडी रमा आणि अक्षयने जो एकत्र स्वयंपाकघरात वेळ घालवलेला आहे, एकत्र स्वयंपाक केलेला आहे, त्या गोड आठवणी रमाला आठवत असतात. आता रमा म्हणते की मी खरंच आरोहीने जे काही मागितलं आहे ते मी तिला देऊ शकेल का, स्वयंपाक करू शकेल का? नाही, मी नाही करू शकणार असं रमाला वाटत असतं. आणि मग रमाचे डोळे पाणावले, रमाला रडू येतं. पण रमाचा भूतकाळ रमाला आठवत असतो. तेव्हा रमाचा भूतकाळातली रमा म्हणते की अगं रमा, तू कशी काय हार मानली? तू इतक्या दिवस तू तुझ्या आई तुझी अन्नपूर्णा तुला म्हणायची. आणि मग रमाचा भूतकाळ रमाला सांगत असतो की तू एक अन्नपूर्णा आहे, तू करू शकशील आणि तू तुझ्या मुलीसाठी नक्कीच करणार आहे. आणि मग रमाने जे डबे पोचवलेले असतात, खरंच रमा जेवणात एकदम अतिउत्तम असते. आणि रमा म्हणते की जेव्हा जेव्हा मी स्वयंपाकघरात आले तेव्हा मी अक्षयची आठवण मला येते. तेव्हा मात्र रमाचा भूतकाळ सांगतो की तू किती जणांना डबे पुरवले तुझ्या आईसोबत. पण आता इथे रमा किचनमध्ये स्वयंपाकाला सुरुवात केलेली असते. तितक्यात तारा तिथे येते आणि तारा रमाला डिस्टर्ब करते. तेव्हा तारा म्हणते की बाहेरचंही बंद केलं, बाहेरचंही ऑर्डर करू देत नाही आणि इथेही नाही, हे दूध संपवायचं नाही. तेव्हा रमा डिस्टर्ब होते. रमा बघतच राहते. रमाला काहीच कळत नाही की काय करावं आणि काय नाही. आता पुढील भागामध्ये रमा तर स्वयंपाक बनवणार आहे, पण रमाचा स्वयंपाक नीट होईल की नाही, आरोहीचे फ्रेंड रमाचं कौतुक करतील की नाही, किंवा रमा आणि आरोहीमध्ये आता या स्वयंपाकावरून अंतर पडणार का, रमा स्वयंपाक करू शकणार नाही किंवा रमाने स्वयंपाक केलेला आहे का, आता मालविका आणि इरावतीचा प्लॅन यामध्ये सक्सेस झालेला असणार आहे का, तर पुढील भागामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता रमाचा स्वयंपाक चांगला झाला की नाही.